सॉरी, मी तुम्हाला एक गोष्ट खोटी बोललो. जास्तच घाण कमेंट करतात तुझ्या आईची आणि भाईची आणि तुझ्या आईला आणि भाईला.
आई.
तर मित्रांनो, एक मोठा सीन झालाय माझ्याबरोबर. आपल्याला सवय झालेली असते बाईकने जायची. माझ्या बाईकमध्ये काहीतरी काम निघालंय थोडंसं बुलेटमध्ये. तर मी आज मला वाटतं साडेबारा बारा वाजता बुलेटच्या सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो होतो आणि वॉरंटीमध्ये तो पार्ट्स तुम्हाला दा-, दाखवेल नंतर काय झालं काय नाही, पण ते वॉरंटीमध्ये होतं म्हणून त्यांनी आम्हाला फ्रीमध्ये करून दिले दिले म्हणजे ते बोले आम्ही फ्रीमध्ये करून देऊ. तर तिथे माझी बुलेट गाडी मी ठेवलेली आहे, तिथे माझी बुलेट गाडी लागते. साडेबाराची गोष्ट आहे, आता वाजलेले आहेत तीन साडेतीन. सुजल होता घरी, सुजल घरी होता आणि मला बोलतो संजय मामा चल कपडे घ्यायला जाऊया, हे व्हिडिओमध्ये तुझे तेच तेच कपडे दिसत आहेत. तर म्हणलं ठीक आहे. तुमचा भाऊ आणि सुजल समोर आहे, छावा बनवून उभा आहे. छान कपडे बिपडे घालून आलो आणि जेव्हा इथे आलो तेव्हा कळलं अरे गाडी सर्व्हिस सेंटरला दिली आहे.
उघडलाय.
आयला एवढा मोठा पोपट झाला. तर मी सुजलला विचारलं चल ठीक आहे आपण सायकलने जाऊ, कारण सुजलची सायकल इथे लागलेली असते.
हा.
तर ती पण सायकल बोलतो सुजल मी माझ्या घरी ठेवून आलोय.
घरी ठेवली.
म्हणजे नशीबच आज असं झालं.
हा, संजय मामा आलेला घ्यायला मला आज ना.
आज मी त्याला स्टेशनला घ्यायला गेलेलो सुजलला आणि सायकल पण माझी सायकल पण नाही सुजलची. तर त्याला बोललो एक काम कर आज आपण चालतच जाऊया. तर आम्ही चालत चालत चाललो. माझी गाडी आहे तिथे लाल कलरची, ती बघा गाडी दिसत असेल तुम्हाला पल्सर. तर ती पण आता विक विकलेली आहे बोला, फक्त आर सी बुक यायचं बाकी आहे. तर ती आर सी बुक एकदा आली तर व्यवहार झाला समजायचा गाडीचा. तर चला आपण जाऊ आणि कपडे घेऊ, बघू सुजलची चॉईस. हे सगळं सुजलनीच सांगितले असे कपडे घ्यायचे.
अरे.
बाकी आपल्याला काय एवढी शायनिंग विनिंग मारायची माहिती नाही, आपलं एकदम आपण डिसेंट राहायचो पहिला, असे फिटिंग शर्ट वगैरे घालून.
हा.
तर आज खूप कंटाळा येणार आहे मला वाटतं. किती वीस मिनटं चालायचं असेल,
हा, आरामात काय नाही, चल आज चालत जाऊ.
वीस मिनटं चालत जाऊ, पण चालता चालता कोण लिफ्ट द्या देणारा भेटतो का बघू, काय बोलतो.
हा.
ती एक वेगळी मजा असते. हा
ते तर आहे बोल. ऊन बघ.
एवढं ऊन आहे ना मित्रांनो बाहेर.
कालच व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे संजय, तुम्ही बोललेलात ना तुमच्या वाईफला की कोडवर्ड दिलेला आहे.
अरे thank you भाऊ. हा हा हा
तर बोललो आता ह्याला हे करायचं म्हटलं तर कोणता काय मी त्या आता मी झोमॅटोचं हे करतो ना, म्हणजे तिकडे कधी ना कधी भेट होईल.
हा ओके ओके.
आणि आता एस डी एल ला गेलो, आता ऑर्डर मला वाटतं इकडचे की कुठचे ते आता माहिती नाही.
हा हा
कस्टमर बोलायला फोन कर, काय माहिती ते एस डी एल कोणती दिली ते.
कुठला आहे कुठला आहे? एस डी एल बघ ना, कारण एस डी एल मध्ये खूप हे होतं रे, प्रॉब्लेम होतो.
अरे तिकडे गेल्यानंतर बोला बघू भेटतात तिथे.
एस डी एल अरे सेक्टर विक्टर काय आहे, ही एस डी एल मध्ये नाही पण.
जरा एक फोटो काढा.
क्लास किती होत होता बेंडा कॅमेरा हाच असतो ना?
हो, हाच असतो.
हा, त्या आवाज येत होता. Thank you हो, thank you.
चल येऊ भाऊ, बघ मिळेल काय, मला मला नाही वाटत ह्या बिल्डिंग असतील. हा
चालेल चालेल, thank you.
भाऊ भेटला होता आपला, आपला फॅनच समज. बघू कोण लिफ्ट देणारा भेटतोय काय. पंधरा वीस मिनिटं चालायचंय भाई. कॅमेरा बंद करतो का आता भाई तू? <laughs> अरे भाई बंद कर ना.
पूर्ण रुमाल बिमाल लावून.
अरे ऊन किती आहे.
ते तर आहे रे.
पहिला आम्ही मित्रांनो तिकडे राहायचो ते बघा त्या त्या साईडला
हा, तिथे
जीवदानी मंदिर आहे ना ईशला, तिथे राहायचो आम्ही पहिला.
त्या बिल्डिंगच्या सर्व पार्टी.
तर मित्रांनो मला ह्या गोष्टीची आठवण आली जेव्हा मी जॉबला होतो घनसोलीला, विरारवरून जायचो घनसोलीला तीन ट्रेन चेंज करून. आणि जेव्हा जॉबवरून सुटायचो ना तेव्हा पंधरा वीस मिनिटाचा रस्ता होता चालत जायचा. आणि तेव्हा दहा रुपये वाचवण्यासाठी मी एवढं दुपारचं फर्स्ट शिफ्ट फर्स्ट शिफ्टला असायचो ना सात ते तीन. तर तुम्हाला माहिती आहे तीन वाजता किती ऊन असतो, तीन ते साडेतीन म्हणजे तीन वीस तीन पंचवीस पूर्ण माझ्या ऑफिस पासून ते स्टेशनला चालत जायचो, दहा रुपये वाचतील म्हणून. आणि दादरला मस्तपैकी लिंबू सरबत पियेल त्या दहा रुपयाचा, त्या हिशोबाने मी चालत जायचो. ते दिवस आठवले मला. तर माणसाने जुने दिवस विसरू नये असं मला वाटतंय, कारण की ती सवय होती मला म्हणून मी आज चालतोय. सवय नसती तर विचार केला असं जाऊ दे, जेव्हा मी गाडी घेऊन येईल तेव्हाच जाईल डायरेक्ट कपडे आणायला.
जाईल चालेल, हा. ते तर आहे.
सुजल बोलतो अरे संजय मामा तू चालत जाणार एवढा लांब.
हा.
सुजलला पण सवय नाहीये, क्लासवरून जाताना रिक्षानी ये रिक्षानी जा, कधी कॉलेजला जाताना मी त्याला सोडेल, तर त्याला पण कळू दे जरा, चालत पण माणसाने जायला शिकलं पाहिजे.
हा, पण ठीक आहे. सोडतो, हा सोडतो बरोबर. मला तर वाटलं संजय मामा येणार नाही, पण संजय मामा आला.
नाही पण तेव्हा मी दहा रुपये वाचवायचो, का माहितीये, दहा रुपये वाचवले तर मला दादर स्टेशनला जेव्हा मी ट्रेन चेंज करतो घनसोलीवरून ठाणा, ठाण्यावरून दादर, दादरवरून विरार, मग त्या दादरला मी काय करायचो,
हा, अच्छा. हा. जाना, हा. बापरे, तीन तीन ट्रेन.
एक लिंबू सरबत पियायचो मस्त थंड पेय, आणि दादरवरून जी ट्रेन लागते विरार त्याच्याने यायचो घरी. तर खूप दिवस आठवले मला माझे.
मस्त.
आणि जे तुम्ही बोलताय ना संजय भाऊ जॉबला कुठे आहे, कामधंदा नाही आहे, व्हिडिओच्या भरोशावर आहे, भंगार संगार मंगार ह्याच्या भरोश्यावर त्याच्या आम्ही व्हिडिओ करतो, कमेंट करतो, त्याच्यावर चालतंय घर हे ते. जास्त नका, लवकरच सांगेल. थोडा होल्डवर ठेवलंय सगळ्यांना मी. पहिला काय करायचं ते आपल्या जुन्या Family मेंबरला चांगलं माहिती आहे, म्हणून ते आज आपल्याला म्हणजे मानतात, थोडंफार थोडी इज्जत देतात आपल्याला, तर आपण ते दिवस काढलेत. थोडासा वेळ लागेल मला सांगायला तुम्हाला की मी जॉब काय करतोय, पण ज्या दिवशी समजेल ना त्या दिवशी तुम्हाला असं वाटेल अरे यार भाऊ आम्हाला पहिला तरी सांगायचं नाही यार, आम्ही खालीवर घाण घाण कमेंट करत होतो. ठीक आहे, जे घाण कमेंट करतात ते मला असं वाटतं फेक I D असते, म्हणजे जे बोलतात ना जास्तच घाण कमेंट करतात तुझ्या आईची आणि भाईची आणि तुझ्या आईला आणि भाईला, <laughs> ते फेक कमेंट असतात. खूप साऱ्या कमेंट आहे अशा की आई बहिणीवरून शिव्या पण दिलेल्या आहेत. आपण प्रयत्न पण केले त्या I D वरती जाऊन, पण काय फेक निघालेले आहेत I D त्या, त्याच्यामुळे आपण लक्ष देत नाही एवढं. असं बोलता बोलता आता वेस्ट साईडला आलेलो आहे आपण.
हा, मला तिथे जायचंय, त्या साईडला जायचं.
हा पहिला झुडिओ इथे होता, हे बघ इथे झुडिओ लिहिलंय.
हा येस, इकडे लिहिलंय आता.
आता झुडिओ बॅक साईडला गेलाय, अजून पाच मिनिटं चालत जायला लागेल.
हा.
तर चला पोहोचू आपण तिथे लवकरच, आणि तुम्हाला दाखवतो मी कोणते कोणते कपडे खरेदी केलेले आहेत सुजलच्या सांगण्यानुसार.
अरे बापरे.
काय
येस.
आणि सॉरी मी तुम्हाला एक गोष्ट खोटी बोललो की जायला पंधरा वीस मिनिटं लागतात, तीस चाळीस मिनिटं लागतात. का सांग?
<laughs> का?
यायचं पण आहे ना,
<laughs> ते पण आहे.
यायचं पण आहे ना भाई, म्हणजे तीस चाळीस मिनिटं लागतील.
हा पॉइंट आहे. आरामात.
तर चला भेटू लवकरच नेक्स्ट Vlog मध्ये.
सही.
तोपर्यंत झुडिओ आलेला आहे, म्हणजे काय मी असं नाही बोलत तोपर्यंत घ्या काळजी, तोपर्यंत झुडिओ आलेला आहे इथे.
<laughs>
आणि आलेला म्हणजे अजून पाच मिनिटं चालायचं आहे. तुम्हाला संजोग भाऊ तू पंधरा मिनिटं बोलला आणि पाच मिनिटात पोहोचला असं काय नाही. हा व्हिडिओ कट कुट कट कुट करून मी तेवढा बसवलेला आहे.
येस.
नाही तुम्ही बोलाल व्हिडिओ आठ मिनिटाचा, संजोग भाऊ पोचला कधी, बोलतो पंधरा वीस मिनिटं.
हा ते पण आहे.
तर मी आता पण सांगतोय चालता चालता नाही असं म्हणजे दम लागतो थोडंसं चालता चालता, कारण की आपल्याला सवय नसते. त्याच्यामुळे आता समजलंय मला की चालताना किती त्रास होतो. फायनली आमचा झुडिओ इथून टर्न मारता नाही बघा, इथून असं टर्न मारला ना तर झुडिओ येईल. बघू आता नेक्स्ट Vlog मध्ये सांगतो मी तुम्हाला काय काय कपडे सुजलची चॉईस, कारण की खरं सांगू तर हे असे हे असे कपडे आहे ना हे मला माहीत पण नव्हतं. तर सुजल मला बोलतो अरे संजोग मामा जसं जसा ट्रेंड चाललाय तसं चाल, तू तेच ते जुन्या मॉडेलचे कपडे का घेतोय? तर बघू आता सुजलची चॉईस अजून. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, फायनली आम्ही चालत चालत इथे पोचलेलो आहे, पण त्याआधी ए सीची थंडगार हवा घेऊ दे, जरा सेट होऊ दे थोडंसं. लिफ्टने गेलेलो आहे वरती फर्स्ट फ्लोअरला. शूज वगैरे बघितलेले आहेत, कपडे तर खूप छान छान होते तिथे. हा घेऊ का तो घेऊ असं झालं होतं मला, पण थोडा विचार करून तुमच्या भावानी कोणते कपडे घेतले नेक्स्ट Vlog मध्ये तुम्हाला बघायला मिळेल.